नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आज आपण पाहत आहोत की आरक्षण हा मुद्दा फारच गंभीर बनत चाललेला आहे. तसं तर हा मुद्दा मित्रांनो गेली 10 ते 15 वर्षापासून आधी गुजरात, नंतर राजस्थान अशा प्रकारे अनेक आंदोलनांनी हा गाजलेला आहे. परंतु मुद्दा असा आहे की हे आरक्षण मागणे चुकीचे आहे, कारण आपण नेहमी म्हणतो की आरक्षण हे 50% वर, 51% वर जाऊ शकत नाही. मग असे का म्हणतो आपण? त्याचं कारण आहे मित्रांनो, 50%च्या वर जाऊ शकत नाही म्हणजे उरलेले 50% जे आहे ते सवर्णांचं आहे, म्हणजे त्याच्यासाठी आधीच 50% हे राखून ठेवलेलं आहे. त्या 50%मध्ये सवर्णांना जे काही फायदे करून घ्यायचे आहेत ते त्यांना करून घेता येतात आणि उरलेले जे 50% आहे त्याच्यामध्ये सफाई कामगार, कुंभार, लोहार, माळी, कोळी, तेली अशा लोकांना आरक्षण ठेवलेलं. आरक्षणाचा दुसरा अर्थ असा आहे मित्रांनो की हे जे मागासवर्गीय आहेत यांचे कॉलेज नाही आहेत, हे कॉलेजचे मालक नाही आहेत. आपण उदाहरण असं धरूया की एक कॉलेज एका मराठा समाजाच्या बांधवाचा आहे किंवा ब्राह्मणाचा आहे आणि त्या ब्राह्मण कॉलेजमध्ये जर ब्राह्मणांच्या संस्थेने असं ठरवलं की आम्ही फक्त ब्राह्मणांनाच इथे शिकवणार किंवा जास्तीत जास्त मराठ्यांना शिकवणार, बाकीच्या लोकांना इथं आम्ही परमिशन देणार नाही, तर मग बाकीचे लोक जातील कुठे? माळी कुठे जाईल, कोळी कुठं जाईल, तेली कुठं जाईल, लोहार कुठं जाईल, कुंभार कुठं, त्यांचं शिक्षण होणार कसं? मग हा गुंता सोडवण्यासाठी हे सर्वांना शिक्षण भेटावं आणि ते भेटलं पाहिजे म्हणून आरक्षणाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आरक्षणाची निर्मिती करणे म्हणजे काय की ज्या मालकाचं जे कॉलेज आहे तिथे 50% जर 100 सीट असतील तर 100मधून 50 सीट हा संस्थेचा मालक मराठा किंवा ब्राह्मण हा 50% सीट आपल्या मर्जीप्रमाणे ज्याला पाहिजे त्याला ओपन कॅटेगरीमध्ये देऊ शकतो. परंतु जर तिथे अन्य OBC किंवा मागासवर्गीय ST NT यांनी जर ॲप्लिकेशन नाही केले किंवा तिथे या लोकांचा OBCंचा भरणा नाही झाला, मागासवर्गीयांचा भरणा नाही झाला, तर 100च्या 100% सुद्धा या कॉलेजमध्ये हे लोक आपल्या लोकांना घेऊ शकतात, ज्याला पाहिजे त्याला प्रवेश देऊ शकतात. मग काय अडचण आहे तुमची? जर एखाद्या ब्राह्मणाने मराठ्याने ठरवलं की आम्ही सफाई कामगाराला ॲडमिशन देणार नाही, तर त्याने जायचं कुठं? म्हणून शासनाने किंवा सरकारने किंवा बाबासाहेबांनी अशी तरतूद केलेली आहे की जर एखादा सफाई कामगार, एखादा माळी समाजाचा माणूस, एखादा शेतकरी समाजाचा माणूस, एखादा दलित समाजाचा माणूस, त्याला जर शिकायचं असेल तर त्या मराठा ब्राह्मण कॉलेज असलेल्या, विद्यापीठ असलेल्या मालकाने किंवा संस्थेने या लोकांना कंपल्सरी शिक्षणासाठी घेतलं पाहिजे. हे बंधन त्यांना आहे, याचं नाव आरक्षण. आणि हे आरक्षण समानता राखण्यासाठी आहे मित्रांनो. जर बाकी आरक्षणाचा दुसरा काही अर्थ नाही. जर आपल्याला असं वाटत असेल की आरक्षणानं मराठ्यांचं किंवा ब्राह्मणांचं नुकसान होत आहे, तर हे अत्यंत चूक आहे. त्याचं कारण असं आहे की 50% हे सीट्स ज्या आहेत त्या ओपन ज्या आहेत त्या तुमच्याच आहेत, ते तुमचं आरक्षणच आहे. आणि म्हणून आरक्षणाचा तुमचा वाद आणि आरक्षणाची जी मागणी आहे ती साफ खोटी आहे. कुणीतरी तुम्हाला भ्रमित करत आहे, तुमचा दिशाभ्रम करत आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या दिशेने जात आहात. ही एकदम अशी गोष्ट आहे की तुमच्या मालकीचे 100 रुपये आहेत, ते तुम्हाला वडिलांनी किंवा भावाने सांगितलं हे गरिबात वाटून टाक, आणि त्या 100 रुपयामधून 50 रुपये वाटून टाक, 50 तुला ठेव. तर तुम्ही म्हणता नाही, हे गरिबांना खूप मिळायला लागलेलं आहे, त्यांच्याकडे खूप चाललेलं आहे, मला सुद्धा भीक पाहिजे. हा मुद्दा आहे. जर आरक्षण तुम्हाला पाहिजे असेल तर जाणून घ्या, तुम्हाला अगोदर कमजोर वर्गात खालच्या जातीत तुमची नोंद करावी लागेल. आणि म्हणूनच हा जो कायदा आहे की कुणब्यांना आरक्षण मिळेल, कारण ते शूद्र समाजात म्हणजे हिंदू धर्माची जी रचना आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैष्णव आणि शूद्र. तर कुणबी समाज हा ब्राह्मणांच्या किंवा हिंदू धर्माच्या चतुर्थ श्रेणीत म्हणजे सेवक श्रेणीत येतो आणि म्हणून कुणब्याला आरक्षण मिळू शकते. परंतु मराठा समाज हा उच्चवर्णीय आहे, राजकर्ता आहे, तोच राज्य चालवतो आणि तोच कुणाला काय द्यायचं ते ठरवतो. या देशाचा किंवा या भारत देशातला राज करणारा राजा आहे आणि तो म्हणतो मला आरक्षण पाहिजे, हे मोठं नवल आहे. आणि म्हणूनच हाच तिढा तुमचा सुटू शकत नाही, कारण जे वाटणारे आहेत, जे दानी आहेत, जे लोकांना ठरवून देणारे आहेत, तेच म्हणतात आम्हाला सुद्धा गरिबीचा हिस्सा पाहिजे. इतका हा मूर्खपणा आहे. आणि म्हणून कोर्ट तुम्हाला ते नाकारत आहे आणि कायद्याने ते तुम्हाला भेटत नाही. परंतु कुणबी समाज जर असेल तर त्याला आरक्षण मिळाल्याशिवाय राहत नाही, कारण तो शूद्र समाजात येतो. आणि जर तुम्हाला सर्वांना आम्ही शूद्र म्हणून, आम्ही मागास म्हणून, आम्ही बौद्ध म्हणून जर आरक्षण पाहिजे असेल तर ते तुम्हाला मिळालेलं आहे आणि जर एखाद्याला ते मिळालं नसेल तर ते तुम्हाला मिळेल, याची जाण ठेवा. विनाकारण आपल्याबरोबर जी माणसं आहेत, जी ताकद आहेत, येतात म्हणून विनाकारण त्यांना त्रास देऊ नका आणि इतरांनाही त्रास देऊ नका. आणि आरक्षण म्हणजे काय हे समजून घ्या. कुठे हैदराबादच्या नोंदी असतील, कुठे सोलापूरच्या नोंदी असतील, ह्या नोंदीनुसार जर त्या काळी तुम्ही सेवक किंवा कुणबी म्हणून लिहिलं असेल तर तुम्हाला ते मिळालं पाहिजे, याच्याबद्दल वाद नाही. पण मराठा असेल तर तो या देशाचा राज्यकर्ता आहे, राजा आहे आणि राजाने मला सुद्धा अनुकंपेनं कुठंतरी आरक्षण पाहिजे किंवा एक थोडंसं दान पाहिजे असं म्हणणं हे कायद्यानुसार चुकीचं आहे, नीतीनुसार चुकीचं आहे, रीतीनुसार चुकीचं आहे. आणि म्हणूनच मराठ्यांना किंवा क्षत्रियांना आरक्षण मिळण्यामध्ये या अडचणी येत आहेत. अडचण ज्यांनी धन त्यांचं आहे ते म्हणतात त्या धनातून आमचा वाटा ठेवा, ह्या प्रकारची तुमची मागणी आहे. आणि म्हणून या आरक्षणाला इतका विचार करावा लागतो, इतकी भांडणे होतात आणि कायद्यानुसार हे क्षत्रियांना मिळू शकत नाही, हाच तिढा आहे. आणि जे आरक्षण मागणी होती जरांगे पाटलांची, त्या मागणीमध्ये आम्हीसुद्धा ठीक आहे, तुम्ही मागासवर्गीय बनण्याची तुमची इच्छा असेल आणि ती सर्टिफिकेट घेऊन जर तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर आम्हीसुद्धा सहकार्याच्या भावनेनं आझाद मैदान इथं जरांगे पाटलाची भेट घेऊन आलो. परंतु त्यांच्या मागण्या आणि अडचणी आणि त्यांचं बोलणं आणि वागणं हे नीतीला धरून त्यावेळेस वाटत नव्हतं. मुंबईकरांचा थोडाफार छळ झाला आणि हे चुकीचं आहे. तुम्ही जर OBC म्हणून तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर ज्यांच्या OBC Kunbi नोंदी आहेत त्याप्रमाणे तुम्हाला ते आरक्षण मिळेल, त्यात कुठेही अडचण येणार नाही. जय भीम, जय भीम आर्मी.